आणि आता बातमी ठाण्यातून. वारंवार तक्रार देऊनही नालेसफाई नाहीच असं म्हणत काँग्रेसने ठाणे महापालिकेवर आरोप केलेला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईची कामं वेगाने सुरू आहेत. ही कामं एकतीस मे पर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार या पाहणी दरम्यान महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केलाय. मात्र ही नालेसफाई लवकरात लवकर पूर्ण होईल का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. तर दुसरीकडे याबाबत काँग्रेस पदाधिकारी राहुल पिंगळे यांनी वारंवार महापालिकेला तक्रार देऊनही नालेसफाई वेळेत पूर्ण होत नसल्याचा दावा केलाय.
ठाणे शहरामध्ये मोठमोठी विकासाची कामं होत असताना, जसं की इथे आरोबीचं काम झालेलं आहे, आरोबीचं काम चालू असताना सॅटिस टूचं काम चालू झालेलं आहे. अनेक वर्ष याबाबत आम्ही पत्रव्यवहार करतोय की तुम्ही विकासाची कामं करत असताना जे अंडरग्राऊंड युटिलिटीज आहेत, ते अंडरग्राऊंड नाले आहेत, अंडरग्राऊंड कल्वर्ट आहेत, ते सक्षम करा की जेणेकरून विकास झाल्यानंतर तिथे लोकवस्ती वाढल्यानंतर तेवढ्या प्रमाणामध्ये ते पाणी त्या ठिकाणाहून पास झालं पाहिजे. वर्षानुवर्ष काही ठाणे शहरामधले विभाग आहे की ज्या विभागामध्ये पाणी साचतंय, पण आम्ही हे सांगून सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात गेलं. वरच्यावर विकासाची कामं केली गेली, पण अंडरग्राऊंड युटिलिटी सक्षम करण्यात आल्या नाही.